मित्र हो नमस्कार. इसवी सन सोळाशेमध्ये शहाजहान बादशाने इंग्रजांना सुरत येथे वखार स्थापन करण्यास परवानगी दिली. शिवरायांनी स्वराज्याची जेव्हा स्थापना केली तेव्हा भारताच्या विविध भागात इंग्रज, फ्रेंच, डच आणि पोर्तुगीज आपल्या वखारी स्थापन करून बसले होते. या युरोपियन व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी शिवरायांना सुद्धा भेटायला येत असत. एकदा डच प्रतिनिधी शिवाजी महाराजांना भेटायला आले असता शिवाजी राजांनी चक्क कॉफी देऊन डच व्यापाऱ्याचा पाहुणचार केला होता, असं रॉबर्ट आर्म नावाच्या डच व्यक्तीने लिहून ठेवलंय. रॉबर्ट आर्मचे हे मूळ हस्तलिखित ब्रिटिश लायब्ररीत आजही उपलब्ध आहे. मित्रो, शिवरायांनी कुणाही राज अतिथीचं चक्क कॉफी देऊन पाहुणचार केल्याचा हा एकमेव व दुर्मिळ असा प्रसंग होता. नेमकं या ऐतिहासिक प्रसंगी काय घडलं होतं हेच जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमधून. शिवाजी महाराज सोळाशे शहात्तर साली बारा हजार पायदळ आणि चोवीस हजार घोडदळासह हैदराबादजवळ पोहोचले होते. शिवाजी महाराजांच्या आगमनामुळे हैदराबाद शहरात आणि डच वखारीत भीतीचं वातावरण निर्माण झालं. डच ईस्ट इंडिया कंपनीची वखार आणि माल धोक्यात आल्याची चिंता डच व्यापाऱ्यांच्या प्रतिनिधींना वाटू लागली. आपली वखार सुरक्षित राहावी या हेतूनं डचांनी यान व्हान नेंदाल हा प्रतिनिधी महाराजांच्या भेटीस पाठवला. डच व्यापाऱ्यांच्या प्रतिनिधीने दिलेल्या भेटवस्तू महाराजांनी सौजन्याने स्वीकारल्या, परंतु महाराजांनी सुद्धा अनपेक्षितपणे डच व्यापाऱ्याचं स्वागत केलं. महाराजांनी पाहुण्यांच्या गळ्यात हार घातले आणि मानाची वस्त्रे सुद्धा प्रदान केली. त्यासोबतच पाहुणचार म्हणून महाराजांनी चक्क कॉफी देऊन डच व्यापाऱ्यांच्या प्रतिनिधीचा पाहुणचार केला. महाराजांनी कॉफी दिल्याचा उल्लेख भारतीय इतिहासकारांनी लिहिलेल्या इतिहासात आढळत नसला तरी रॉबर्ट आर्मच्या डच व्यक्तीने एका हस्तलिखितात याचा उल्लेख केलाय आणि हे लिहून ठेवलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चहा, कॉफी ही पेय तितकीशी प्रचलित नव्हती. मात्र तरीसुद्धा डच व्यापाऱ्याने लिहून ठेवलेल्या हस्तलिखितावरून महाराजांचा सुद्धा कॉफीशी संबंध आला होता आणि महाराजांनी सुद्धा कॉफीसारख्या पेयाची चव चाखली होती हे सिद्ध होतं. रॉबर्ट आर्म या डच व्यक्तीने लिहिलेलं मूळ हस्तलिखित ब्रिटिश लायब्ररीमध्ये आजही उपलब्ध आहे. शिवराय आणि डच प्रतिनिधी यांच्यात हैदराबादजवळ झालेल्या भेटीचा वृत्तांत इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी या पुस्तकात सुद्धा नमूद केलेला आहे. कॉफीचा उल्लेख कहावा म्हणून मासीर ए आलमगिरी या ग्रंथात सुद्धा सापडतो. शिवाजी महाराजांच्या काळात कॉफी हे पेय म्हणून लोकप्रिय नसते तरी शिवरायांचा कॉफीशी संबंध आला होता हे या प्रसंगावरून आपल्या लक्षात येतं.